मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नांदेड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तीन वेळा अतिवृष्टीग्रस्त पाऊस होऊन शेतीचे आणि रस्ते, पूल यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नुकसानाची जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना मिळवून देणार असल्याची ग्वाही राज्याचे मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये हदगाव, अर्धापूर, नांदेड, लोहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर प्रत्यक्ष जाऊन संजय राठोड यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि त्यांना धीर दिला. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर तसेच आमदार बाबूराव पाटील कोहळीकर, आमदार आनंद पाटील बोढारकर तसेच जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्यासह विविध विभागांचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यामधील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी नामदार संजय राठोड यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या समस्या, अडचणी शासन स्तरावरती मांडून त्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी प्रयत्न करणार आहोत असं त्यांनी यावेळी म्हटलंय.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन अशा पद्धतीचं शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या, स्वतः पाहणी करायची अशा पद्धतीचे आदेश होते. म्हणून काल आज आम्ही सर्व मंत्री फिरत आहे. शासनाने मदतीचा जी आर सुद्धा काढलेला आहे आणि वेगवेगळे जे पिकं आहे राज्यामध्ये या सर्व पिकांची काय स्थिती आहे, कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, वेगवेगळ्या यंत्रणेला या सर्व माहितीच्या संकलित करून तो शासनाला अहवाल देण्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहे. आज आपण जर पाहिलं तर तीन चार प्रकारचं नुकसान राज्यामध्ये झालेलं आहे. खास करून नांदेड जिल्ह्यामध्ये मी पाहतो आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, हळदीचं क्षेत्र आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे. अनेक ठिकाणी मग पीक जे काही वाहून गेलेलं आहे, खरडून गेलेलं आहे, त्यामध्ये खरडून गेल्यानंतर दुरुस्त होणारं क्षेत्रही आहे, दुरुस्त न होणारंही क्षेत्र आहे. अनेक ठिकाणी पासष्ट मिलीमीटरच्या वर तर पाऊस पडलेलाच आहे, परंतु त्यामध्ये सततच्या पावसामुळे जे काही पिकं आहेत त्याचे सुद्धा अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि ही सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर मंत्रिमंडळाचा एक सदस्य म्हणून या सर्व गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांसमोर किंवा मंत्रिमंडळासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.